Maharashtra आणि कर्नाटकातील लाखो भक्तांची आराध्य देवी श्री यल्लमा देवीची यात्रा 15-16 डिसेंबरपासून सुरू होती आहे. पालखी मार्गाचं काम हे आज सुरू करण्यात आलेलं आहे. 15 तारखेपर्यंत हा रस्ता पूर्ण होईल. या कामासाठी उद्घाटनाच्या निमित्तानं उपस्थित आमचे सर्व सहकारी मित्र माननीय अशोक बन्नेनवार साहेब, शहराचे अध्यक्ष माननीय अण्णा भिसे साहेब, माननीय परशुभैया मोरे, माननीय सुनील भैया पवार, सरदार पाटील, माननीय विक्रमदादा ताड, संतोष मोटे, प्रकाश मोटे, माननीय रवी महानवर, पवन कुंभार, युवा नेते माननीय देवराज, माननीय सुभाष कांबळे, विशाल प्रधान, सर्व मान्यवर सहकारी मंडळी, मिथुन भिसे असतील, गोपाळ पात्रवट असतील, असे सर्व तेली मॅडम आहेत, अण्णासाहेब आहेत, गाडगे अण्णासाहेब, असे सर्व भाजपचे पदाधिकारी आज उपस्थित आहेत. यल्लमा देवीच्या यात्रेला लाखो भाविक हे येत असतात, त्यांची चांगली सोय व्हावी अशा पद्धतीचा प्रयत्न यल्लमा देवस्थान ट्रस्टच्या वतीनंही सुरू आहे. प्रशासनाला काल सूचना दिलेल्या आहेत. आचारसंहिता असल्याकारणानं लोकप्रतिनिधी म्हणून मला बैठक घेता येत नाही, परंतु माननीय प्रांत साहेब, माननीय तहसीलदार साहेब, माननीय CEO Jat नगर परिषद यांना सूचना दिलेल्या आहेत. ते येत्या 1-2 दिवसामध्ये सोमवार मंगळवारी या संदर्भातली बैठक घेतील आणि योग्य त्या सूचना आणि योग्य ती मदत यात्रेच्या निमित्तानं उपलब्ध करतील.